आपल्या शेतीसाठी बैलजोडी परत येईल आपल्या जवळ.
मी म्हणतो त्याचं शिक्षण अजून होत कसं नाही? सांग नाही, शिक्षण त्याचं होत कसं नाही? अगं 5 एकर शेती होती, 5 एकर, फक्त 2 एकर राहिली. त्याच्या शिक्षणासाठी तुम्ही वायताचा एक बैल विकला, दुसऱ्या बैलाच्या ठिकाणी मी स्वतः उभा राहिलो, तरी त्याचं पैसेच देणं सुरू ते सुरूच. मी म्हणतो त्याचं शिक्षण होत कसं नाही? अगं नामदेव नावाचा पोरगा याच्या स्वर्गात शिकत होता ना, अगं शिकून नोकरीला सुद्धा लागला. आणि याच्यासाठी आपण नुसतं घामातले कपडे अंगावर घालायचं आणि या शेतीमध्ये राबायचं. सांग, यानंतर मी या शेतीमध्ये राबणार नाही. हो, मी नाही करणार कष्ट.
मग काय करणार?
या तुमच्या बिघडलेल्या पोरासाठी कष्ट करू. एक काम करा, त्या 2 एकराचा पट्टा वाचला ना, तो सुद्धा तुमच्या पोराच्या नावावर करून टाका.
अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला?
हो, मग मी जातो त्या झाडावर आणि तो घेऊन लटकतो फासावर.
असं कोण बोललं?
अहो, काय बोलताय तुम्ही?
काय म्हणाला?
हो, या नागराचा दोर ह्याने मला लटका फासावर.
परत बोल. नालायक, कष्ट करते आई बापा समान असलं वाक्य बोलता लाज वाटत नाही तुला? कष्ट करायचं जीवावर आलं. घामाजलेले कपडे तुला घालायचे नाही. अरे घाम गाळल्याशिवाय शेतकऱ्याला धान्य मिळत नाही. ही तुझी आई, ही घाम गाळते जमिनीत. ही तुझी बायको सकाळ संध्याकाळ तुझ्यासाठी स्वयंपाक करते, द्वारभर शेतामध्ये राबते. हा तुझा बाप तुझ्या जन्माच्या आधीपासून या शेतामध्ये राब राब राबत नाही, घाम गाळत नाही. गोविंदा, कष्ट आणि मेहनत केल्याशिवाय जगामध्ये कोणीही मोठा होऊ शकत नाही. कितीतरी उदाहरणं देता येईल तुला. महात्मा ज्योतिबा फुले सुखसंपत्तीला जुगारून त्यांनी कष्टाचं मेहनतीचं आयुष्य स्वीकारलं आणि या देशामध्ये क्रांती आणली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी अभ्यासाचा ध्यास घेतला, मेहनत केली, अभ्यास केला आणि बॅरिस्टर झाले. त्यानंतर या भारत देशाचं संविधान त्यांनी लिहिलं. लाल बहादूर शास्त्री, अरे गरीब कुटुंबात जन्माला आले ते, त्यांच्या गावामध्ये शाळा देखील नव्हती, पण तुडुंब भरलेल्या नदीतून पोहत जाऊन दुसऱ्या गावामध्ये ते शिक्षण घेत होते. शिक्षणाचा ध्यास होता म्हणून प्रधानमंत्री झाले. तुला वाटत असेल रे मी रणजितचा पक्ष तो घेतो, कारण त्याला या अभ्यासाची जिद्द आहे, अभ्यासाचा त्याला ध्यास आहे. आणि तुला तर माहिती आहे रे, आपली नापीक जमीन आहे. इतकं वर्षभर मेहनत करून देखील हवा तसं धान आपल्या हातात येत नाही. एक मुलगा जर उद्या नोकरीला लागला, आपली गरिबी दरिद्री दूर होईल.
हा स्वार्थ पण तिथं आहे रे, म्हणून त्याला शिकवलं. तुला नाही शिकवलं मी, पण तू शाळेमध्ये जात असताना आपलं दप्तर झाडावर टांगायचं, रानामध्ये वणवण करायचा. तर कुठलाही गरीब बाप त्याच मुलाला शिकवू शकतो रे, जो पास होऊ शकतो, अभ्यासाचा ध्यास त्याच्यात असेल. मी विवश होतो, वारंवार तू नापास होत असल्यामुळे मी तुला नाही शिकवलं. या दारूचा नाद लावलाय ना, म्हणून हे आत्महत्येचे विचार तुझ्या डोक्यात डोकलावत आहेत. अरे वेड्या, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला नको. शेतकरी जर असं आत्महत्या करायला लागला ना, हे संपूर्ण जग उपाशी मरेल. या देशाचा पंतप्रधान, राष्ट्रपती, अधिकारी, वैज्ञानिक, डॉक्टर, इंजिनियर सगळे जे काही आहे ना, ते जगतात ना शेतकऱ्याच्या भरोश्यावर. अरे वीतभर पोटासाठी शेतकरी या शेतामध्ये राबत नाही, घाम गाळत नाही, आणि म्हणून त्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं. बाळा, हात सोडतो, पण आत्महत्येचे विचार आपल्या डोक्यातून काढून टाक.